नमस्कार, मी Dr. omkar ninganure. ज्यांना भूक अजिबात लागत नाही किंवा खाण्याची इच्छा अजिबात होत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशली करून आहे. रात्री एक ग्लास पाण्यामध्ये वीस काळे मनुके भिजत ठेवावे व सकाळी ते अनुशपोटी प्राशन करावे. दुसरा उपाय, लिंबू, संत्री, मोसंबी, चिंच याच्यासारखे व्हिटॅमिन सी असलेले पदार्थ आहारामध्ये जास्त करून वापरावे. हिंगवाष्टक चूर्ण जेवणा अगोदर सकाळी संध्याकाळी पंधरा मिनटं हिंगवाष्टक चूर्ण दोन चमचे घ्यावे, याच्यामुळे भुकेचे प्रमाण वाढेल. तसेच आहारामध्ये ओव्याचं प्रमाण थोडं ठेवावं, ओव्यामुळे देखील भूक लागायला चालू होते. सुंठीचे चूर्ण हे तुपात कालवून ग्रहण करावे, वरती कोमट पाणी प्यावे. हे सर्व उपाय आपण केल्यामुळे आपल्याला भूक तर लागेलच, शिवाय आपल्या यकृताचेच म्हणजे लिव्हरचे फंक फंक्शन वाढेल, पचनशक्तीही चांगली होईल. करून पहा. Thank you.